आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
जोर से बोलो, ताकत से बोलो, अरे बोलना पड़ेगा. अरे जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जोर से बोलो, अरे जय भीम, जय भीम.
भीमा कोरेगावचं जे युद्ध झालं आणि ज्या युद्धामध्ये आपल्या शूरवीर पूर्वजांनी, म्हणजे आपले जे महार शूरवीर पूर्वज होऊन गेले, त्यांनी त्यांच्या आत्मसन्मानासाठी जीवाचं रान करून ते युद्ध जिंकलं. त्याच्या स्मरणार्थ एक जानेवारीचा दिवस भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून आपण साजरा करतो आणि या निमित्ताने आपण आपल्या पूर्वजांना सुद्धा स्मरण करून त्यांना अभिवादन करीत असतो. तसं तर इतिहास आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कदाचित हा इतिहास आपल्याला माहित पण झाला नसता जर बाबासाहेब आंबेडकरांनी या भीमा कोरेगावला जर भेट दिली नसती तर कदाचित हा इतिहास सुद्धा आपल्याला माहित झाला नसता. जर तुम्ही बाबासाहेबांचा इतिहास वाचाल तर बाबासाहेबांनी ते सांगितलेलं आहे, एक वचन बाबासाहेबांचं, की जे लोक आपला इतिहास जाणत नाहीत, जे लोक आपला इतिहास जाणत नाहीत ते लोक कधी इतिहास निर्माण करू शकत नाहीत. म्हणजे बाबासाहेबांना हे अपेक्षित होतं की आपण ज्या जातीमध्ये जन्म घेतला, आपण ज्या समाजामध्ये जन्म घेतला, त्या समाजाचा पूर्व इतिहास आपल्या सर्वांना माहित असला पाहिजे. आपल्या पूर्वजांचा इतिहास आपल्या सर्वांना माहित असला पाहिजे की आपले पूर्वज कसे होते. आज या आधुनिक काळामध्ये आपण जगतोय, ज्या जातीमध्ये आपण जन्म घेतला, ज्या पिढीचे आपण वारसदार आहोत, ती आपली पिढी होती कशी? शूरवीर होती की कमजोर होती? ती पिढी होती कशी? तो बांधवांनो इतिहास जो आहे आपण सर्वांनी जाणणं, त्याची जाणीव ठेवणं, तो इतिहास माहीत करून घेणं अतिशय महत्वाचं आहे. कदाचित हा इतिहास आपल्याला पण माहीत झाला नसता जर बाबासाहेब आंबेडकरांनी भीमा कोरेगावच्या त्या शौर्य स्तंभाला, त्या क्रांती स्तंभाला जर भेट दिली नसती तर.
तो इतिहास आहे बघा, एक जानेवारी एकोणवीसशे सत्तावीस ला. तर बाबासाहेब इतिहास तज्ञ होते, इतिहास तज्ञ होते बाबासाहेब. त्या बाबासाहेबांनी अनेक ग्रंथांचं वाचन केलं. अशा अनेक ग्रंथांचं वाचन करता करता त्या ब्रिटिश काळामधलं एक पुस्तक, हिस्टॉरिकल पुस्तक बाबासाहेबांनी वाचलं आणि त्या ग्रंथामध्ये बाबासाहेबांना महार जातीचा इतिहास सापडला. बघा, त्यावेळेस बाबासाहेबांनी काही ग्रंथ पण लिहिलेले आहेत, अस्पृश्य मूळचे कोण, हू वेअर the Shudras, असे वगैरे वगैरे ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिले. तर त्या पुस्तकामधूनच बाबासाहेबांना महारांचा एक इतिहास सापडला. आणि इतिहास म्हणजे कोणता? लाचारीचा इतिहास नाही, सेवा चाकरी करण्याचा इतिहास नाही, जातीला हात जोडणारा इतिहास नाही, तर आपल्या पूर्वजांनी म्हणजे महारांनी जे शौर्य गाजवलं ना, जो महापराक्रम गाजवला ना, त्या पराक्रमाचा इतिहास बाबासाहेबांनी वाचला. काय वाचला बाबासाहेबांनी इतिहास? अरे, हे पुण्याजवळ जे भीमा कोरेगाव नदी आहे, त्या नदीच्या बाजूला ब्रिटिश काळा ब्रिटिश इंग्रज अधिकाऱ्यांनी शंभर वर्षां म्हणजे जवळपास एकशे सहा वर्षांपूर्वी म्हणजे बाबासाहेबांनी वाचला की त्या ठिकाणी इंग्रज ब्रिटिश सरकारने आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाच्या प्रित्यर्थ एक स्तंभ उभारलेला आहे. आपल्या पूर्वज म्हणजे महारांच्या स्मरणार्थ, त्यांच्या पराक्रमाच्या स्मरणार्थ एक स्तंभ उभारलेला आहे. आणि त्या स्तंभावर त्या स्तंभावर इंग्रजांनी एकोणपन्नास महारांची नावं लिहिलेली आहेत. एकोणपन्नास महारांची नावं. आणि त्या एकोणपन्नास महारांची जी नावं आहेत त्यामध्ये काही जण ही शहीद झालेली आहेत त्या युद्धामध्ये. म्हणजे जवळपास वीस जे महार होते, महार सैनिक, ते शहीद झालेले आहेत. त्यापैकी तीन महार जे होते ते महार सैनिक ते जखमी झालेले आहेत आणि बाकीच्यांनी इतिहास रचलेला आहे. त्या सर्वांची नावं त्या स्तंभावर ब्रिटिशांनी कोरली. तर का कोरली? न तो मग पुन्हा शंभर वर्ष मागे अठराशे अठरा मधला इतिहास बाबासाहेबांनी वाचला की एक जानेवारी अठराशे अठरा मध्ये या भीमा कोरेगाव नदीच्या किनारी ब्रिटिश आणि पेशवे यांच्यामध्ये युद्ध झालं होतं. कारण त्यावेळेस पुण्यामध्ये पेशवाई सुरू होती. पेशवाईचा जो काळ होता, आपण म्हणतो ना, म्हणजे हा इतिहास आपण बघितलाय की म्हणजे हा गळ्यामध्ये मडकं होतं, कंबरेला झाडू होता, म्हणजे एवढी हाल होते आपल्या लोकांचे, आपल्या पूर्वजांचे की रस्त्यावर थुंकता येत नव्हतं. त्या रस्त्यावर थुंकू नका, गळ्यामध्ये मडकं अटकवून चला.
तुमच्या पायाचे ठसे जमिनीवरती उमटू नये आणि त्या पायाच्या ठस्यावर आमचे पाय पडून आम्ही म्हणजे आमच्या आम्हाला विटाळ लागू नये याकरिता कमरेत झाडू बांधा. तो झाडू तुमच्या पायाचे ठसे पुसून टाकेल, आम्हाला विटाळ लागू नये यासाठी. ही जी परिस्थिती होती ना, म्हणजे गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू आणि फक्त झाकण्यापुरते थोडेसे अंगावरती कपडे, ही जी परिस्थिती होती ही परिस्थिती पुण्यामध्ये होती पेशवाईच्या काळामध्ये, दुसरीकडे नव्हती. तिथे जो पेशवाईचा काळ सुरू झाला होता त्या पेशवाईच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांचे अत्यंत हाल होते बघा, अत्यंत हाल होते. ते माणुसकीला काळीमा फासणारे ते सामाजिक वातावरण त्या पेशवाईच्या काळामध्ये निर्माण झाले होते. आणि त्या मधूनच म्हणजे आपल्या लोकांमध्ये ती क्रांतीची ज्वाला भडकली की कधी ही पेशवाई संपेल आणि कधी आमच्या गळ्यातील मडकं निघेल, कमरेला झाडू निघेल आणि कधी आम्हाला माणुसकीचं जीवन जगता येईल, कधी आम्हाला माणसासारखं जीवन जगता येईल. तर हळूहळू एक धगधगत होतं बघा आपल्या लोकांच्या मनामध्ये, एक संधी मिळाली. कारण त्यावेळी ब्रिटिश सरकार होतं आपल्या भारतामध्ये आणि ब्रिटिशांनी सगळीकडे जिथे जिथे हे छोटे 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 संस्थान होते त्या संस्थाना जिंकत जिंकत तिथं आपलं ब्रिटिशांचं राज्य स्थापित केलं. पण पुण्यामध्ये दुसरा जो बाजीराव होता, दुसरा बाजीराव पेशवा, त्याचं पण एक संस्थान होतं की ज्या संस्थानामध्ये आपल्या लोकांचे हाल हाल होते, तर त्याचंही ते संस्थान बरखास्त जिंकून बरखास्त करून तिथे सुद्धा ब्रिटिशांचं राज्य स्थापित करण्यासाठी हे युद्ध झालं होतं दुसरा बाजीराव पेशवाच्या काळामध्ये. ब्रिटिश आणि पेशवा यांच्यामध्ये जे युद्ध झालं ती तारीख होती एक जानेवारी अठराशे अठरा. या तारखेला युद्ध झालं. ब्रिटिशांकडून महार बटालियन होती, जवळपास तिथे आठशे चौतीस सैनिक होते ब्रिटिशांकडून. त्या आठशे चौतीस सैनिकांमध्ये पाचशे आपले महार सैनिक होते, पाचशे महार सैनिक होते, तीनशे घोड घोडदळ सैनिक होते, त्याच्यामध्ये चो आणखी चोवीस जे होते ते तोफा होत्या आणि दहा अधिकारी होते. अशा प्रकारे पाचशे महारांची एक तुकडी घेऊन बाकी तीनशे घोडदौड, चोवीस तोफा आणि दहा ब्रिटिश अधिकारी अशा आठशे चौतीस लोकांची जी तुकडी आणि त्यांच्या विरोधामध्ये असलेले दुसरीकडे अठ्ठावीस हजार पेशव्यांचे सैनिक, या दोघांमध्ये त्या भीमा कोरेगाव नदीच्या किनारी घनघोर युद्ध झालं. एकतीस डिसेंबरच्या रात्रीला युद्धाला त्या चकमकीला सुरुवात झाली. ते युद्ध जवळपास बारा तेरा तास चाललं. सकाळ झाली, नवीन वर्षाची सुरुवात झाली, तरी युद्ध सुरूच आहे बघा. तर युद्ध असं रंगलं ती ज्वाला होती ना, म्हणजे महारांनी त्या महार जे होते, महार सैनिक पाचशे महार, ते केवळ ब्रिटिशांना जिंकून द्यायचं म्हणून नाही लढले. ब्रिटिशांना केवळ जिंकून द्यायचं आहे म्हणून लढले नाही, ते आत्मसन्मानासाठी लढले होते. कारण जोपर्यंत हा गळ्यातलं हे मडकं आणि कमरेचा झाडू जोपर्यंत जाणार नाही, आपल्याला माणुसकी येणार नाही. आणि हे जर करायचं असेल तर पेशवाई संपली पाहिजे. आणि जोपर्यंत पेशवाई संपणार नाही, हा दुसरा बाजीराव जोपर्यंत संपणार नाही, हे पेशवाई जाणार नाही आणि आपल्याला हक्क अधिकार मिळणार नाही. ही संधी होती ब्रिटिशांकडून आणि त्या संधीचं सोनं केलं बघा. ती धगधगती ज्वाला होती ना मनामध्ये, कधी आम्हाला ही पेशवाई संपवता येईल, कधी ही पेशवाई संपेल, कधी आमचं मडकं जाईल, कमरेचा झाडू जाईल आणि कधी आम्हाला माणुसकी मिळेल, हक्क अधिकार मिळतील. ही ज्वाला धगधगत होती बघा. त्याचं रूपांतर क्रांतीमध्ये झालं बघा. जर एखादा कमजोर व्यक्ती जरी असेल ना, पण त्याच्या मनात जर क्रांतीची ज्वाला जर उत्पन्न झाली ना, क्रांती करायची आहे, तर त्या त्याच्या मनगटात पण बघा जोर येतो. तो स्वतःच्या जीवाची पर्वा नाही करत, स्वतः मरेल तरी चालेल, पण दहाला मारून जाईल, एवढं त्याच्यामध्ये बळ येतं, हत्तीचं बळ येते बघा. पाचशे महार सैनिक होते, बाकीचे इंग्रज होते हो, सांगितलं बाकीचे इंग्रज अधिकारी होते, तीनशे घोडदौड होते, चोवीस तोफा होत्या, बाकी दहा अधिकारी होते. पण पाचशे महारांना पुढे करून, पाचशे महारांना पुढे करून केवळ त्या पाचशे महारांनी त्या भीमा कोरेगावच्या युद्धामध्ये अठ्ठावीस हजार पेशव्यांना दूर टाकली बघा. अठ्ठावीस हजार पेशव्यांना हरवलं. आणि एवढी घनघोर ते युद्ध होतं, इंग्रज सुद्धा त्या एक जो विन्स्टन्स नावाचा इंग्रज अधिकारी होता, त्याने पुस्तक लिहिलं, तर तो लिहितो की माझ्या जीवनामध्ये एवढं म्हणजे घनघोर युद्ध कमी म्हणजे पाचशे सैनिकांनी अठ्ठावीस हजार सैनिकांना पराभूत करणार असं घनघोर युद्ध मी माझ्या लाईफमध्ये, जीवनामध्ये आतापर्यंत कधीच बघितलं नाही. त्याने सल्यूट केलं बघा त्या पाचशे महारांना. आधी त्याच्यावरती ते नावं लिहिलेली आहे आणि त्याच्यावरच इंग्रज इंग्रजांनी एक इंग्रजीमध्ये एक स्टेटमेंट लिहिलेलं आहे. त्या अधिकार स्टेटमेंट लिहिलं, तो लिहितो one of the triumphs of the British army on the earth. Triumphs, ट्रायम्सचा अर्थ होतो विजय. One of the triumphs of the British, one of the triumphs of the British on the earth. या पृथ्वीवर ब्रिटिशांनी आतापर्यंत जे जे काही विजय प्राप्त केलेले आहेत त्या सर्व विजयांपैकी एकमेव असा हा विजय आहे बघा.
त्याच्यावर तो संदेश लिहिलेला आहे, one of the one one of the triumphs of the British army on the earth. आजही तो स्तंभ त्या इतिहासाचा साक्षीदार आहे बघा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.